ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. दमयंती गोडे म्हणून आहेत, औरंगाबादच्या ताई आहेत आणि त्यांचं मूळ गाव बोरगाव आहे असं म्हणतात त्या. आणि ताईंनी हा जो अनुभव शेअर केलेला आहे तो व्हॉट्सअपला शेअर केलेला आहे. तर दमयंती ताई म्हणत होत्या की गेलीच जवळजवळ 14 वर्ष होत आली माझ्या सेवेची पूर्तता झालेली आहे 14 वर्षांची. आणि ह्या काळामध्ये त्या म्हणतात पहिले 3 वर्ष म्हणजे असंच म्हणजे हां, जैसे ते परिस्थिती होती, काही बदल झालेला नव्हता सेवेमुळं, काही म्हणावासा तितका फरक पडलेला नव्हता 3 वर्ष जरी जरी सेवा झाली तरी. म्हणजे त्या आधी म्हणतात मला जवळजवळ 8 वर्ष म्हणजे आईंच्या मार्गात येण्याआधी 8 वर्ष मला अगदी उगीचच म्हणतात म्हणजे साधं अन्नपचन म्हणजे आता आपण खाल्लंय तर म्हणजे साधं जेवण असलं तर काही नाही, पण एखाद्या वेळेला सुद्धा आता आपण एखाद्या वेळेला तरी बाहेरचं किंवा काहीतरी वेगळं असं काहीतरी खातोय, तर ते डाळ भाकरी, डाळ चपाती अशाच गोष्टी मला पचत होत्या म्हणतात. वेगळं काहीतरी खाल्लं तर मला 3-3, 4-4 दिवस उलट्या व्हायच्या म्हणतात. आणि उगीचच छाती जड झाल्यासारखं, पोट जड झाल्यासारखं असं व्हायचं म्हणतात. आणि म्हणजे इतकं घाबरल्यासारखं व्हायचं मला काही खाताना. मग मी ते बेसिक जे माझं रोजचं ठरलेलं असते, कायमचंच ठरलेलं असायचं, तेच जेवण मी घ्यायची. वेगळं जरा जरी काही खाल्लं तर. आणि मग म्हणायची ताई म्हणतात मी खूप रडायची. म्हणजे काही आता कसं आहे शेवटी माणसाला एखादी गोष्ट आवडत असेल किंवा कधीतरी आपण ठीक आहे पाळू शकतोय, पण कायमस्वरूपीच असं असेल तर माणसाला थोडंसं त्रास होतोय, थोडा नाही खूप जास्त त्रास होतोय ह्या गोष्टींचा. तर त्या म्हणायच्या, त्या म्हणत होत्या की मी डाळ भाकरी, डाळ भाजी, भाजी चपाती हे असलंच माझं रुटीनचं रोजचं जेवण होतं. समजा कुठल्या कार्यक्रमात गेले, एखादा जरी गुलाबजाम किंवा एखादं जरी काहीतरी जिलेबी किंवा काही वेगळं जरी खाल्लं तेलकट किंवा काहीतरी वेगळं जरी खाल्लं तरीसुद्धा म्हणतात मला असं 2-2, 3-3 दिवस उलट्या आणि सगळं पोट जड होणं, छाती जड होणं असे प्रकार घडायचे आणि मी जेवताना घाबरायची म्हणतात. त्याच्यानंतर म्हणजे आमच्या एका ओळखीच्यांनी मला सांगितलेलं होतं म्हणतात की आईंचं थोडंसं करा. मी भजनं वगैरे ते छान वाटलं आणि मी ते करायला पण लागले म्हणतात. आईंचं असं काही मी म्हणजे झालं नाही म्हणून सोडलंय असं पण नाही झालं. 3 वर्ष मी सलग उपासना करत होते म्हणतात. पण उपासना सुरू केल्यानंतर सुद्धा काही फरक पडला नव्हता म्हणतात माझ्या तब्येतीवर. 3 वर्ष मला सतत तसा त्रास होतच होता. तब्बल म्हणतात 10-11 वर्ष, म्हणजे आधीची 7-8 वर्ष आणि नंतर आईंच्या मार्गात आल्यानंतर पण 3 वर्ष, ह्या 10-11 वर्षामध्ये म्हणतात मला साधं एक आठवत नाही म्हणतात की मी एखादी जिलेबी एक्स्ट्रा खाल्ली, एक जिलेबी आणि वर एखादा तुकडासुद्धा खाल्ला आहे असं मला आठवत नाही म्हणतात. एखादी जिलेबी जरी खाल्ली किंवा एखादं काहीतरी तळलेलं पापड खाल्लं तर 3-3, 4-4 दिवस माझं ते सतत चालू असायचं, उलट्या होणं, काहीच खाल्लेलं मग पचायचं नाही म्हणतात. हा असा प्रकार होत होता आणि मी खूप रडायची म्हणतात. काही कार्यक्रम असला, सगळेजण काहीतरी असं चमचमीत खायचे, साधा मसाले भात केलेला असला तर तो सुद्धा मला पचायचा नाही म्हणतात. इतकं माझं वीक होतं म्हणतात सगळं, आतनं काय काय वीक झालेलं होतं कुणास ठाऊक म्हणतात. पण औषधं केली नाही असं नाही म्हणतात. प्रत्येक डॉक्टरांची औषधं केली, कोणी काय सांगायचं, कोणी काय सांगायचं, 2-2, 3-3 हजाराची महिन्याची औषधं असायची म्हणतात. ते खाऊनसुद्धा मी माझी तब्येत तिथंच होती म्हणतात. आईंच्या मार्गात आले, 3 वर्ष सेवा करत होते, पण आईंकडनं काही असं मला माहिती होतं, म्हणजे मला असं वाटायचं की ह्यांनी तरी काय करणार आहेत, काय आता मी आता इतके वर्ष तर करते, ह्यांनी काय करणार आहेत, पण मी आपलं करायची म्हणून सेवा करायची, असं काही म्हणजे हे नव्हतं. पण म्हणतात ज्यावेळी म्हणजे 3 वर्षाची माझी सेवा कंप्लीट झाली म्हणतात आणि एका म्हणजे सिद्धारूढ महाराजांची पुण्यतिथी होती एकदा म्हणतात, आणि सिद्धारूढ महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी असं झालं की आपण म्हणतो ना सिद्धारूढ महाराजांचं काहीतरी असेल तर आपण पिठलं भाकरी वगैरे करतोय, तर मी तसंच केलेलं होतं म्हणतात प्रसादाला म्हणून. आणि ते पिठलं वगैरे ह्या गोष्टी मला पचण्याच्या ह्याच्याच नव्हत्या म्हणतात. साधी डाळ आणि भाकरी आणि एखादी भाजी वगैरे पचायची म्हणतात मला, पण असं दुसरं काही जास्त पचत नव्हतं आणि पिठलं वगैरे ते जड असतं त्यामुळे मला ते पचायचंच नाही म्हणतात. तर ते सिद्धारूढ महाराजांच्या पुण्यतिथीच्या ह्याच्यासाठी मी केलेलं होतं म्हणतात. तर घरचे म्हणायला लागले आता प्रसाद आहे घे, असू दे थोडासा ते. आणि ते पिठलं खाल्लं म्हणतात मी, खूप मस्त पिठलं झालेलं होतं म्हणतात. मी काही असं आपल्याला खायचंच नाही तर मी तेवढं ते मन लावून करायची पण नाही म्हणतात, पण ते अगदी खूप छान त्या दिवशी पिठलं झालेलं होतं म्हणतात. आणि घरी सगळ्यांना ते आवडलं की अरे किती छान पिठलं झालं हे. आणि मग मी पण थोडंसं घेतलं आणि मन असताना राहवत नाही, खूप वर्षानंतर मी ते थोडंसं घेतलेलं होतं आणि चांगलं झालं म्हटल्यानंतर मी अगदी म्हणजे प्लेटभर खाल्लं, असू दे तिकडं काय व्हायचं ते होऊ दे. पण मी असं काही प्रसाद म्हणून खाल्लं आहे किंवा प्रसाद ठेवलेला होता आणि तो काही आम्ही खात पण नव्हतो, असं म्हणजे देवापुढे ठेवलेला प्रसाद आम्ही गाईला वगैरे घालायचो, असं कधी कधी खायचो नाही आम्ही.
ते पण माझ्या काही एवढं लक्षात आलं नाही म्हणतात, की तिथला प्रसाद मी खावं वगैरे. आणि ते पिठलं खाल्लं म्हणतात, पण ते प्रसादासाठीच केलेलं असल्यामुळं त्यात म्हणजे ते आईंचं की आशीर्वाद उतरलेले होते म्हणतात. त्या दिवशी मला म्हणजे खूप भीती वाटायला लागली आणि लवकर आम्ही जेवायचो, सगळेच लवकर जेवायचो म्हटलं. 7, 7:15ला मी जेवले संध्याकाळी आणि असं वाटायला लागलं, बापरे! आपण उगीच खाल्लं का काय? आता आता काय होतंय का? नंतर काय होतंय का? मग मी त्याच्यानंतर म्हटलं म्हणजे माझे चुलत सासरे वगैरे त्यावेळेला आलेले होते म्हटलं. तर ते म्हटले, आपण करतोय त्याच्यावर श्रद्धा ठेवायची आणि काय होणार नाही असं हे करायचं. आता काय ते रोजचंच आहे तुझं, मग किती दिवस असं तू होऊ दे म्हणायचं 3-4 दिवस उलट्या, काय त्रास होतोय ते होऊ दे म्हणायचं, आधेमध्ये खायचं काहीतरी असं म्हटले ते. आणि म्हटले, आता खाल्लेस तर घाबरतेस कशाला, तुझ्या देवाचं नाव घे आणि त्यांना सांगायचं मला काही होऊ देऊ नका म्हणून. तर मग मी काय केलं म्हणल्या, चटई अंथरली आणि माझ्या रूममध्ये जाऊन मी नामस्मरण करत बसले म्हणल्या. सगळ्यांची जेवणं वगैरे सगळं झालेलं, नामस्मरण करत बसले. मला ना म्हणतात त्या एक अर्धा पाऊण तासानं लगेच असं हे व्हायचं, असं मळमळल्यासारखं. मग खाल्लं का नाही एक अर्धा पाऊण तास कसा तरी जायचा म्हणतात आणि नंतर लगेच सुरूच व्हायचं म्हणतात. आणि मग मी म्हणतात नामस्मरण करत बसले. 1 तास उलटून गेला म्हणल्या, कसं कळलंच नाही मला. आणि ते नामस्मरण करत होते मी आणि कुणी डिस्टर्ब नाही केलं त्यामुळे मी उठलेच नाही म्हणल्या. का तर सगळ्यांची जेवणं वगैरे झालेली होती. कुणी डिस्टर्ब नाही केलं, डिस्टर्ब नाही केल्यामुळे ते मी म्हणत राहिले ओम नमः शिवाय. 1 तास झालं तरीसुद्धा अजिबात मला काही त्रास झाला नाही म्हणल्या त्या दिवशी खाल्ल्यानंतर. आणि मग मला असं वाटायला लागलं की अरे आज जरा पचलेलं आहे आपल्याला, असं वाटायला लागलं. आणि मग मी थोडंसं म्हटलं थोडंसं चालूया आपण, म्हणजे आणि जरा हे होणार नाही. आणि मग मी थोडंसं आमच्या वरांड्यामध्येच फेऱ्या घालायला लागले म्हटल्या, वरांड्यामध्येच. आणि जवळ-जवळ म्हणतात 2 तास गेले. त्याच्यानंतर पण मला झोप पण येईनाशी झालेली होती म्हणतात. आणि माझे मिस्टर पण काम करत बसलेले होते त्यांचं त्यामुळे मी पण अशीच फेऱ्या घालत राहिले. 9:30-10 वाजत आले म्हणला. पण ते फेऱ्या घालताना ना मला असं एक छान वाटायला लागलं होतं. मी नामस्मरण करायला लागलेले होते म्हणतात. आणि मग मी सासरे चुलत सासरे जे आलेले होते ते ते बोलले तसं मी आईंना म्हटलं, आई आणि कधी मी मागत नव्हते म्हटलं असं काही. मी आईंना म्हटलं म्हणला की आई आणि मला ना आज त्रास होऊ नये. आता 2 तास तरी 2-3 तास तरी झाले तर मला काही त्रास झाला नाही आणि ह्याचा मला काही त्रास होऊ नये. कितीतरी वर्ष मी पिठलं खाऊन झालेली होती म्हणतात. आणि मी रात्री झोपले म्हणतात, नामस्मरण पण केलं. म्हणजे झोपेपर्यंत ओम नमः शिवाय म्हणत होते, का तर भीती होती. आणि नंतर म्हणतात सकाळीच मला एकदम जाग आली आणि मी म्हटलं अरे मला पचलंय ते.
आणि पूजा करताना मी म्हणजे थोड्या थोड्या वेळानं अंघोळ वगैरे झाल्यानंतर गेले, आतमध्ये गेले. आतमध्ये गेले आणि म्हणजे पूजा वगैरे केली, पण ते प्रसादाचं जे होतं ना, ते तिथंच होतं रात्रभर, म्हणजे ते देवापुढं ठेवलेला प्रसाद. मग मी सकाळी गाईला वगैरे घालायचं असं ते ठरवलेलं होतं. मग ते तिथंच ठेवलेलं होतं आणि मी सगळ्यांसाठी नाश्ता वगैरे बनवायला लागले म्हणल्या आणि मला खूप त्या दिवशी समाधान वाटायला लागलं होतं, की मला आज बाबा जेवलेलं पचलेलं आहे. आणि मी नाश्ता बनवायला लागले. माझे चुलत सासरे असे आले आणि त्यांनी नमस्कार केला देवाला, "काय बनवतेस आज?" असं केलं. आणि "अरे हे इथं काय ठेवलं हे?" तर नाही ते प्रसाद ठेवलेला होता देवाला. मग म्हटले, "अगं ते मग दाखवायचं आणि आपण खायचं ना, तसं कशाला ठेवायचं?" सासऱ्यांनी ज्यावेळेला सांगितलं, त्यावेळेला मी तो प्रसाद म्हणजे काढला. पण ते म्हटले, "असं गाईला वगैरे घालण्यापेक्षा तो जेवताना आपणच आधी खायचा. तुला त्रास आहे तर आधी ते करत जा. म्हणजे देवाला ठेवत जा आणि तेच तू आधी पहिलं खात जा आणि मग नंतर दुसरं जेवण आणि खात जा. तुला काय जे पचणार नाही असं वाटतंय ते देवाला आधी दाखवत जा आणि खात जा. आणि तुझ्या गुरूंना सांगायचं की मला त्रास होऊ नये." तर मी त्यांना बोलले, "अहो आणि मामा तुम्ही काल बोललेला होता आणि मी म्हणजे असंच बोलले आईंना की मला त्रास होऊ नये आणि मी नामस्मरण पण बराच वेळ केलं. मला त्रास नाही झाला." मग त्यावेळेला सासरे म्हणले म्हणतात की "हां, मग तेच तुला सांगतोय मी की म्हणजे हे जे आहे हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे की आपण गुरूंना आता तुझा विश्वास आहे तर त्यांनाच सांगायचं. मग तू किती दिवस खाणं-पिणं सोडणार आहेस? तू त्यांनाच सांगायचं की होऊ देऊ नका मला त्रास आणि नामस्मरण आता तू म्हणलीस ना, मग मी तुला रात्री तेच बोललो की त्यांच्यावर सोडायचं आणि त्यांचं नाव घ्यायचं." आणि मग म्हणतात मी रोज तशी करायला लागले. म्हणजे रोजचं जेवण तर मला पचत होतं, असं काही प्रॉब्लेम नव्हता. पण रोज मी देवाला दाखवून तेच खायला लागले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कधी मध्ये असं काहीतरी आणलं, की मी काय करायची ते म्हणजे वेगळं काहीतरी आणलं, समोसे, काही भजी वगैरे असं काहीतरी आणलं समजा बाहेरून किंवा घरी जरी केलं असलं काहीतरी तळलेलं, तर मी ते आधी दाखवायची आणि मग मी खायची. आणि तुम्हाला सांगू म्हणतात त्याच्यानंतर जसं मी हे हे फॉलो करायला लागले, त्याच्यानंतर कधीही मला त्याचा तो त्रास झाला नाही. ती खूप मोठी इतरांसाठी कितपत मोठी गोष्ट असेल माहीत नाही म्हणतात, पण इतके वर्ष मग अन्न न पचणं आणि ज्या ज्या आवडत होत्या त्या सगळ्या गोष्टी तोंडातून निघणं ही खूप माझ्यासाठी त्रासदायक गोष्ट होती म्हणतात. ज्यांच्या तोंडातून अन्न निघतंय ज्या आवडीचं, त्या लोकांनाच हे हे माझं दुःख कळेल म्हणतात. आणि मी अशी म्हणजे काहीतरी खूप मोठं आयुष्यातलं गेलंय निघून. का तर खाणं ही माणसाची महत्त्वाची गोष्ट आहे आयुष्यातली. आणि त्यातलं महत्त्वाचं जर आपल्याला मिळत नसेल, आपल्याला आवडीचं मिळत नसेल, तर खूप त्रास होतोय म्हणतात. आणि आज तागायत म्हणतात मला तसा प्रॉब्लेम परत कधीही झाला नाही. मी जे पण असेल आधी आईंना दाखवते, आई मला त्रास होऊ देऊ नका आणि मी नामस्मरण करते म्हणतात. जेवलं की परत एक तासभर नामस्मरण करत बसते म्हणतात. म्हणजे मला ती सवयच पडली म्हणतात. मी एखाद्या वेळेस समजा काहीतरी खाल्लं असं ते तळलेलं किंवा काहीतरी असं फास्ट फूड मी खाल्लं, तर मी लगेच बसते नामस्मरणाला, 1 तास नामस्मरण करते म्हणतात आणि मला काहीही होत नाही त्यावेळेपासून माझा. आणि पहिली गोष्ट म्हणजे ते मी आधी देवाला दाखवते, आईंना दाखवते आणि मग मी ते खाते आणि मला कधीही आज तागायत म्हणतात परत मला तो त्रास कधीही झालेला नाही आणि ही आईंची कृपा होती म्हणतात. मला ही गोष्ट लक्षात आली नाही, पण माझे भोग सरल्यानंतर कुणाच्या तरी तोंडून आई बोलून गेल्या, आईंनीच सांगितलं तर सासऱ्यांच्या तोंडून म्हणतात की असं हे कर म्हणून सासऱ्यांनाच माझ्या सांगितलं आणि आईच बोलून गेल्या त्यांच्या तोंडून आणि तो माझ्यासाठी उपाय ठरला म्हणतात. किती औषधं केली तर कुठल्याही औषधांनी मला कधीही फरक पडला नाही असं म्हणत होत्या ताई. आणि म्हणत होत्या ज्या वेळेला म्हणजे माझ्या सासूबाई एक्सपायर झाल्या त्यावेळीसुद्धा आपण ते म्हणतो ना, ते म्हणजे मला बरं वाटायला लागलं आणि एक 2.5-3 महिन्यात सासूबाई गेल्या म्हणतात. सासूबाई गेल्यानंतर ज्यावेळेला ते गोडाचं सगळं जेवण वगैरे असतं ना, त्याच्यामध्ये म्हणतात बुंदीचे लाडू, तुम्हाला सांगू म्हणतात मी बुंदीचा लाडू इतक्या वर्षानंतर माझ्या सासूबाई वारल्या त्यावेळेला खाल्ला म्हणतात. ते बुंदीचा लाडू वगैरे त्यांनी केलेला होता. त्याच्यानंतर मसाले भात, मी एखादं काहीतरी खाल्लं म्हणतात की काहीतरी गोड वगैरे, तर मला 3-3 4-4 दिवस त्रास व्हायचा. पण त्या दिवशी म्हणतात ते सगळं मसाले भात केलेला होता म्हणतात, पापड होते, ते लाडू होते. मी ते ह्याचं जेवण होतं तरीसुद्धा मी ते आईंना स्मरून खाल्लं. म्हणजे मी ते नमस्कार केला, ओम नमः शिवाय म्हटलं, ते काय ताट मी दाखवायला गेले नाही, पण ओम नमः शिवाय म्हटलं मी 11 वेळा आणि ते ताट मी जसं होतं तसं खाल्लं. खूप घाबरत खाल्लं म्हणतात त्या दिवशी पहिल्यांदा. म्हणजे एखादी एखादी गोष्ट मी खायला लागले होते, पण पूर्ण ताटच ते असं हे होतं, मसाले भात, त्याच्यानंतर ते ते कट असलेली आमटी आणि ते बुंदीचे लाडू, पापड हे होतं. त्यामुळं मग म्हणतात मला असं भीती फार वाटत होती, पण मी खाल्लं आणि म्हणतात एवढी माणसं असताना सुद्धा मी त्यांना सांगितलं मी थोडंसं बाजूला बसते, मला जेवण पचन होत नाही, मी बाजूला थोडं बसते आणि नंतर हे करते. आणि म्हणतात तब्बल 1.5 तास मी नामस्मरण करत बसले, मला काहीही त्रास झाला नाही म्हणतात. आणि त्यावेळेपासून माझा कॉन्फिडन्स वाढला की आई ह्या गोष्टीतनं माझ्या मार्ग काढतात मला आणि मी ते सुरू केलं म्हणतात. आज तागायत माझा तो नेम आहे. नॉर्मल ज्या वेळेला जेवण वगैरे असेल, डाळ भात चपाती असं साधं जेवण असेल, त्याला मी हे करत नाही, पण नामस्मरण करत मी जेवते म्हणतात. आणि ज्या वेळेला असं मसालेदार काहीतरी वेगळं असेल त्यावेळेला मी हमखास म्हणतात ते जेवण झालं की 1 तास नामस्मरण करते म्हणतात.
देवाला दाखवून आणि नॉर्मली जेवण जे असतं ते पण मी देवाला दाखवूनच त्यावेळेपासून जेवायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आईंनी खूप मोठी माझ्यावर कृपा केलेली आहे म्हणतात. आणि भरपूर गोष्टी आईंनी म्हणजे अनुभव दिलेले आहेत भरपूर गोष्टीत. पण ते त्यांनी हे करून पाठवलेलं आहे, व्हॉट्सअपला पाठवलेलं आहे. तर त्यांनी जितकं त्यांना हे होतं आहे तेवढं त्यांनी ते पाठवलेलं आहे. तर तेव्हा त्या म्हणत होत्या, आपण गुरुचरणी लीन झालो एकदा एकदा त्यांना त्यांना सगळं सोपवलं की फक्त त्यांना सांगायचं की आई ह्या ह्या गोष्टीतून मला त्रास होतोय, तर काहीतरी मार्ग काढा आणि ते आपसूक मार्ग निघतोय. मला ह्यात गोष्टींचा त्रास होतोय, तुम्ही यातनं मार्ग काढा आई. आणि तो आपसूक मार्ग निघतोय. फक्त आपली श्रद्धा आणि आपली सेवा दृढ असली पाहिजे असं ताई म्हणत होत्या. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.